गोष्ट 2024ची आहे. नोव्हेंबरचा महिना होता. हळूहळू थंडी वाढत होती. माझ्या जवानीची आग भडकत चालली होती. भूक मला लागली होती. 20व्या वर्षात करायची भूक किती लागते हे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. या माझ्या कहाणीची हिरोईन आहे माया. माया माझ्या मित्राची लग्न झालेली बहीण आहे. मी माझ्या मित्राच्या घरी नेहमीचे जात राहत होतो. तो माझ्या घराच्या समोरच राहायचो. त्याच्या बहिणीचं लग्न झालं होतं, पण ती आपल्या पतीसोबत माहेरीच राहायची. मी कोणत्या ना कोणत्या कामानिमित्त त्याच्या घरी जायचो. एक दिवस मी त्याच्या घरी त्याचे इयरफोन परत द्यायला गेलो होतो. घरी कोणीच नव्हतं. दरवाजा उघडाच होता. मी मित्राला आवाज दिला पण कोणतंच उत्तर आलं नाही, म्हणून मी त्याला शोधत त्याच्या घरात घुसलो. मी आवाज देऊन त्याला बोलवत होतो पण कोणी उत्तर देत नव्हतं. त्यामुळे मी वापस जायला वळलो. तेवढ्यात बाथरूमचा दरवाजा उघडला आणि माया बाहेर आली. तिच्या देहावर एकही कपाळा नव्हता. ती आपले केस वाळवत होती. तिचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. मी तिच्या उघड्या देहाला निहाळत होतो. तिला बघून माझा लहान बाबू आपल्या खऱ्या आकारात आला होता. नाईट पॅन्टमधून पहाड स्पष्ट दिसत होता. तेवढ्यात तिची नजर माझ्यावर पडली. तिचे लक्ष नव्हतं की ती कपड्यांशिवाय बाहेर आली होती म्हणून. तसंच देहांत तिने मला विचारलं, काय काम आहे? मी तिच्या ताणलेल्या मावांना बघत म्हणालो, काहीच नाही मायाताई, मी हे इयरफोन घ्यायला आलो होतो. ती म्हणाली, दे माझ्याकडे. तेवढ्यात तिची नजर माझ्यावर पडली. तिचे लक्षच नव्हतं की ती कपड्यांशिवाय बाहेर आली होती म्हणून. तसंच नागद्या देहांत तिने मला विचारलं, काय काम आहे? मी तिच्या ताणलेल्या मावांना बघत म्हणालो, काहीच नाही मायाताई, मी हे इयरफोन घ्यायला आलो होतो. ती म्हणाली, दे माझ्याकडे. मी तिला इयरफोन दिलं. देताना माझ्या हाताचा स्पर्श तिच्या हाताला झाला. तिच्या हाताचा स्पर्श फारच मुलायम होता. मी तिचं शरीर न्याहाळत होतो. मग तिची नजर माझ्या नजरेवर पडली. तशी स्वतःला उघडी पाहून ती दचकली आणि ओशाळून मागे वळत आत पळाली. मी ते अतिउत्तेजक दृश्य मनात साठवून उभ्या सामान्य घरी परत आलो. त्यानंतर 4-5 दिवस गेले. न राहवून मी शुक्रवारी त्याच्या घरी गेलो. तेव्हा माझा मित्र बाहेरगावी गेला होता. त्यावेळेस घरी माया आणि तिचा नवरा होता. तिचा नवराही कुठेतरी जायच्या तयारीत होता. मला बघून तिच्या चेहऱ्यावर लज्जा आली. मी स्मितहास्य देत होतो. मी मायाताईला विचारलं, मायाताई, शिरीष कुठे आहे? माया म्हणाली, अरे तो बाहेरगावी गेला आहे. मी म्हणालो, ताई त्याच्याकडून मला माझी पुस्तक वापस घ्यायची आहे, तुम्ही जरा काढून देता का? ती म्हणाली, थांब मी यांचा टिफिन करून देते, बस तू थोडा वेळ, मी देते मग तुला पुस्तक. मायाताईने मला पाणी दिलं. 10 मिनिटांनंतर तिचा पती घरून निघाला. मग माया 2 कप चहा घेऊन आली आणि माझ्यासोबत बसून चहा प्यायला लागली. आम्ही दोघ गोष्टी करत होतो. मी मुद्दाम तिला म्हणालो, ताई आंघोळ करताना दरवाजा बंद करत चला, तुम्ही तर सरळ बाहेर येता, दुसरा कोणी असता तर माहीत नाही काय झालं असतं. माया म्हणाली, अरे त्या दिवशी हे घरीच होते म्हणून दरवाजा उघडा होता. ते मग तसेच दरवाजा उघडा टाकून बाहेर पडले. मला माहीतच पडलं नाही की ते मार्केटमध्ये गेले आहेत म्हणून. मग मी बाथरूममध्ये होती तर दरवाजा कसा लावली असती. मी म्हणालो, चला ठीक आहे, पण समोर लक्ष ठेवा. मी गोष्टीला संपवत होतो पण माया मात्र त्याला आणखी लांब होती. ती म्हणाली, जर तुझ्या जागी कोणी दुसरा असता तर काय झालं असतं? मी म्हणालो, कोणी दुसरा असता तर त्याने तुमची इज्जत लुटली असती. माया ताई म्हणाली, तू ही तर इज्जत लुटली आहेस ना माझी. मी घाबरून म्हणालो, मी केव्हा लुटली तुमची इज्जत? माया म्हणाली, त्या दिवशी तू माझ्या उघड्या शरीराला टकमक पाहत होतास ना.
तू डोळ्यांनीच माझा इज्जत लुटत होतास. मी म्हणालो, असं काहीच नाही मायाताई, मी तुम्हाला बघत नव्हतो. ती म्हणाली, असं का, मग काय करत होतास? मी पाहिलं होतं तुझा पूर्ण टाईट झाला होता. मी तिच्या ह्या गोष्टीवर नजर खाली करून बसलो. ती म्हणाली, आजपर्यंत किती मुलींना केला आहेस तू? तिच्या तोंडून हे शब्द ऐकून मी समजलो की ही मला छळत आहे. मी बिदास उत्तर दिलं, एकही नाही मायाताई. माया म्हणाली, का नाही? मी म्हणालो, कोणी मिळतच नाही ना, काय करू? माया म्हणाली, तुझी एवढी चांगली बॉडी आहे, अशी कशी नाही मिळत पोरगी? मी म्हणालो, बॉडी छान होऊन काहीच नाही होत, तसं नशीबही पाहिजे. मग ती आपले माववर उचलत म्हणाली, त्या दिवशी तू माझं काय बघितलं? मी सरळ म्हणालो, तुमचे वरचे दूध आणि तुमची चिकणी. ती म्हणाली, परत बघायची आहे. मीच तर राहिलो. तिने परत प्रश्न विचारला, पाहायची आहे? मी होकार दिला. तशी तिने आपली साडीवर केली. त्यानंतर मी तिला उचलू उचलू हाल आम्ही बाथरूममध्ये फ्रेश झालो. माया माझ्यासाठी नाश्ता घेऊन आली. नाश्ता करून मी परत जायला लागलो तसा तिने मला थांबवले आणि म्हणाली, आज माझ्याकडे थांब, मी घरी फोन केला की आज मला यायला उशीर होईल. त्यानंतर त्या दिवशी मी माझ्या मित्राच्या विवाहित बहिणीला मायाताईला 6-7 वेळा केलो. मी पूर्णपणे थकल्यावर घरी येऊन झोपी गेलो. आता जेव्हा ही संधी मिळते मी तिला करायचो. नंतर तिच्या पतीची ट्रान्सफर झाली, पण तिच्या जाण्याआधी मी तिला 2-3 दिवसात 15-20 वेळा भेटलो. जेव्हा ती शहर सोडून जायला लागली तेव्हा तिच्या डोळ्यात आले होते.